नमस्कार मित्रांनो, जानेवारी 2026 हा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी साधा नाही. हे 10 दिवस असे आहेत जे तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकतात. इथे फक्त बदलाबद्दल नाही, तर अशा मोठ्या उलथापालथीबद्दल चर्चा आहे जी तुम्हाला आतून पूर्णपणे नवीन व्यक्ती बनवेल. जानेवारी 2026 कुंभ राशीच्या जीवनात असा एक अध्याय उघडत आहे जो केवळ एक महिना मर्यादित राहणार नाही. तो तुमची विचारसरणी, तुमचे निर्णय आणि तुमच्या नशिबाच्या रेषांनाही बदलून टाकणारा ठरेल. विशेषतः 23 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 दरम्यान घडणाऱ्या घटना इतक्या वेगाने घडतील की सर्व काही इतक्या पटकन कसे बदलले हे तुम्हालाच समजणार नाही. जे विषय अनेक महिन्यांपासून अडकून पडले होते ते अचानक पुढे सरकताना दिसतील. या 10 दिवसात काही कुंभ राशीचे लोक त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय घेतील. काही लोक वर्षानुवर्षे चालत आलेल्या भीती, ताण आणि मानसिक बंधनांपासून मुक्त होतील, तर काहींना असा लपलेला सत्य समजेल जो त्यांच्या आत्म्यालाही हादरवून टाकेल. हा फक्त साधा राशीभविष्य नाही. ही त्या खोल संकेतांची आणि रहस्यमय भविष्यवाण्यांची कथा आहे जी 23 ते 31 जानेवारी दरम्यान तुमच्या आयुष्याचा संपूर्ण नकाशा बदलू शकते. हा काळ तुम्हाला ते दाखवेल जे आजवर तुमच्या नजरेपासून लपलेले होते. जर तुमची रास कुंभ असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामधील एखादी गोष्ट तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकते. पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून हर हर महादेव लिहा. व्हिडिओला प्रेमाने लाईक द्या आणि तो हाईप करायला विसरू नका. चला तर मग या बदलाची सुरुवात करूया. पहिला मुद्दा, 23 जानेवारीनंतर घेतलेला तो निर्णय जो तुमची ओळख पूर्णपणे बदलून टाकेल. 23 जानेवारी 2026 नंतर कुंभ राशीच्या लोकांचे आयुष्य अशा वळणावर येईल जिथे तुम्ही स्वतःला एका विचित्र पण निर्णायक चौकात उभे असल्यासारखे अनुभवाल. एका बाजूला असेल तुमची जुनी, ओळखीची आणि सुरक्षित दुनिया, तीच दिनचर्या, तीच मर्यादित विचारसरणी, तेच लोक आणि तीच जुनी भीती. दुसऱ्या बाजूला असेल एक नवीन मार्ग, अनोळखी, थोडासा अस्वस्थ करणारा, पण आतून सतत तुम्हाला खेचणारा. ग्रहांची चाल स्पष्ट संकेत देत आहे की आता ब्रह्मांड तुम्हाला जबरदस्तीने तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढणार आहे. हा निर्णय करिअरशी संबंधित असू शकतो, जसे नोकरी बदलणे, मोठा रिस्क घेणे किंवा दीर्घकाळ दडपून ठेवलेले स्वप्न पूर्ण करण्याची सुरुवात करणे. काही कुंभ राशीच्या लोकांसाठी हा निर्णय नात्यांशी संबंधित असेल, एखादे जुने, थकवणारं नातं संपवणे किंवा एखादे नवीन नाते पूर्ण प्रामाणिकपणे स्वीकारणे. सुरुवातीला हा निर्णय तुम्हाला घाबरवू शकतो. झोप उडू शकते आणि मनात शेकडो प्रश्न एकाच वेळी उभे राहू शकतात.
तुम्ही स्वतःलाच विचाराल, हा योग्य काळ आहे का? हा निर्णय मला पुढे नेईल की मागे? पण ज्या क्षणी तुम्ही धैर्याने पहिलं पाऊल टाकाल, त्या क्षणी तुम्हाला आतून जाणवेल की हाच तो निर्णय आहे जो तुम्हाला वर्षानुवर्षे बांधून ठेवलेल्या भीती, मर्यादा आणि मानसिक ओझ्यापासून मुक्त करणार आहे. 23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान घेतलेला हा एक निर्णय संपूर्ण 2026 वर्षाची दिशा आणि कथा ठरवेल. जे लोक आज तुम्हाला साधारण किंवा कमजोर समजतात, तेच लोक पुढील महिन्यात तुमच्यातील बदल, तुमचे धैर्य आणि तुमचा नवीन अवतार पाहून चकित होतील. दुसरा मुद्दा, 23 ते 24 जानेवारी दरम्यान अशी एक बातमी जी तुमच्या विचारांची झोप उडवेल. 23 ते 24 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात एक अत्यंत अनपेक्षित क्षण येणार आहे. अचानक आलेला एखादा कॉल, मेसेज किंवा साधी वाटणारी चर्चा तुमच्या आत चाललेल्या संपूर्ण विचार प्रक्रियेला हादरवून टाकेल. ही बातमी अशी असू शकते जिची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होतात किंवा असा एखादे सत्य ज्याची कल्पनाही तुम्ही कधी केली नसेल. ग्रहांचे संकेत सांगतात की ही माहिती तुमच्या करिअर, आर्थिक बाबी, एखादी कायदेशीर प्रक्रिया किंवा एखाद्या अतिशय जवळच्या नात्याशी संबंधित असू शकते. काही कुंभ राशीच्या लोकांसाठी ही बातमी मोठी आनंदाची ठरेल, जसे निवडीची खात्री, प्रमोशन, अडकलेले पैसे परत मिळणे किंवा अचानक मिळालेली मोठी संधी. तर काहींसाठी हे असे सत्य असेल जे आतून हादरवून टाकेल आणि कठोर निर्णय घ्यायला भाग पाडेल. या बातमीनंतर तुम्ही गोष्टी पूर्वीसारख्या पाहू शकणार नाही. तुमच्या प्राथमिकता बदलतील, तुमच्या निर्णयांची दिशा बदलेल आणि शक्य आहे की काही नात्यांमध्ये अंतर किंवा सत्य स्पष्ट दिसू लागेल. तेव्हा तुम्हाला समजेल की मागील अनेक महिन्यांपासून चाललेला संघर्ष, प्रतीक्षा आणि अंतर्गत अस्वस्थता तुम्हाला याच टप्प्यावर आणण्यासाठीच होती. 23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान मिळालेली ही बातमी तुमच्या आयुष्याच्या कथेत एक पूर्णपणे नवीन अध्याय जोडेल, ज्याकडे दुर्लक्ष करणे तुमच्यासाठी शक्य होणार नाही. क्रमांक 3. अशी व्यक्ती आयुष्यात येईल जी तुमच्या नशिबाची दिशा कायमची बदलून टाकेल. जानेवारी 2026 दरम्यान 23 ते 31 या कालावधीत कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एका अशा व्यक्तीचा प्रवेश होईल जी पहिल्या भेटीत अत्यंत साधी वाटेल. तिचा दर्जा तुम्हाला विशेष वाटणार नाही, ना तिच्या बोलण्यात काही वेगळं आकर्षण जाणवेल. पण काळ जसजसा पुढे सरकेल तसतसं तुम्हाला जाणवेल की त्या व्यक्तीचा प्रभाव तुमच्या संपूर्ण आयुष्यावर खोलवर परिणाम करणारा आहे.
ही भेट अचानक घडेल, एखाद्या मीटिंगमध्ये, प्रवासादरम्यान, ओळखीच्या व्यक्तीच्या माध्यमातून किंवा कामाशी संबंधित एखाद्या छोट्या कारणामुळे. सुरुवातीला तुम्हाला अजिबात कल्पना नसेल की ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी महत्त्वाची भूमिका बजावण्यासाठी आली आहे. तुम्ही तिला एक सामान्य व्यक्ती समजून पुढे निघून जाल. परंतु दिवस जसजसे जातील तसतसे तुम्हाला जाणवेल की तिचं एखादं वाक्य, दिलेली एखादी सल्ला किंवा घेतलेला एखादा छोटासा निर्णय हळूहळू तुमची विचारसरणी आणि जीवनाची दिशा बदलत आहे. काही कुंभ राशीच्या लोकांसाठी ही व्यक्ती करिअरमध्ये मोठी संधी घेऊन येईल. काहींसाठी ती व्यक्ती कायदेशीर, आर्थिक किंवा कौटुंबिक गुंतागुंतीतून बाहेर काढणारा आधार ठरेल. तर काहींसाठी ही भेट मनाचे दीर्घकाळ बंद असलेले दरवाजे पुन्हा उघडून टाकेल. ब्रह्मांडाचे संकेत स्पष्ट सांगतात की हा काही साधा योगायोग नाही. ही अशी भेट असेल जी नशिबाने फार विचारपूर्वक तुमच्या मार्गावर आणलेली आहे. पुढील काही महिन्यांनंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला प्रकर्षाने जाणवेल की जर ती व्यक्ती त्या दिवशी तुमच्या आयुष्यात आली नसती तर आज तुमची कहाणी पूर्णपणे वेगळी असती. क्रमांक 4. 23 ते 25 जानेवारी दरम्यान मन सर्वाधिक अस्वस्थ राहील. 23 ते 25 जानेवारी 2026 या काळात कुंभ राशीच्या लोकांचे मन कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय जड आणि अस्वस्थ वाटेल. तुम्ही वारंवार विचारात हरवलेले दिसाल. जुन्या आठवणी डोळ्यासमोर येतील आणि भावनांची गुंतागुंत तुम्हाला आतून स्पर्श करत राहील. या काळात चंद्राची स्थिती तुमच्या मनावर आणि बुद्धीवर खोल परिणाम करेल. त्यामुळे जुनी नाती, अपूर्ण स्वप्ने आणि ज्या आठवणी तुम्ही विसरल्याचं समजत होता त्या अचानक पुन्हा जिवंत होतील. काही कुंभ राशीच्या लोकांना जुन्या प्रेमाच्या आठवणी अस्वस्थ करतील. काहींना अशा व्यक्तीची उणीव जाणवेल जी आता त्यांच्या आयुष्याचा भाग राहिलेली नाही. तर काही लोक स्वतःच्या जुन्या निर्णयांवर प्रश्न उपस्थित करतील आणि विचार करतील, आपण तेव्हा योग्य निर्णय घेतला होता का? परंतु हा काळ तुम्हाला कमजोर करण्यासाठी आलेला नाही. हा काळ तुम्हाला आतून अधिक शुद्ध, स्पष्ट आणि मजबूत बनवण्यासाठी आहे. याच दिवसात तुम्ही एक मोठा भावनिक निर्णय घ्याल किंवा तर एखादं नातं पूर्ण प्रामाणिकपणे आणि समर्पणाने पुढे नेण्याचा किंवा अशा नात्याला संपवण्याचा जे आता केवळ ओझे बनून राहिले आहे. हा निर्णय सोपा नसेल. मन जड राहील, डोळे पाणावू शकतात आणि आत एक गूढ शांतता दाटलेली जाणवेल. परंतु ग्रहांचे संकेत स्पष्ट सांगतात की हाच निर्णय पुढे जाऊन तुम्हाला खरी मानसिक शांती, अंतर्गत स्वातंत्र्य आणि आत्मिक समाधान देणारा ठरेल. क्रमांक 5. एक लपलेले सत्य जे तुमची संपूर्ण विचारसरणी बदलून टाकेल.
23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक अशी सत्य गोष्ट उघड होईल, जी आतापर्यंत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे पडद्यामागे लपलेली होती. हे सत्य एखाद्या अतिशय जवळच्या व्यक्तीशी संबंधित असू शकते, मित्र, नातेवाईक, ऑफिसमधील सहकारी किंवा असा कोणी ज्याच्यावर तुम्ही कोणताही प्रश्न न करता संपूर्ण विश्वास ठेवला होता. जेव्हा हे सत्य प्रथम तुमच्यासमोर येईल, तेव्हा तुम्ही ते मान्य करण्यास नकार देऊ शकता. मन म्हणेल, हे चुकीचं आहे, असं होऊच शकत नाही. पण जसजशी परिस्थिती स्पष्ट होईल आणि लहान लहान पुरावे समोर येतील, तसतसे तुम्हाला सत्य स्वीकारण्यावाचून पर्याय उरणार नाही. हा खुलासा तुम्हाला आतून दुखावू शकतो, राग आणू शकतो आणि काही काळासाठी लोकांवरील तुमचा विश्वासही डळमळीत करू शकतो. तुम्ही स्वतःलाच विचाराल की ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता, ती व्यक्ती असे कसे करू शकते? पण ब्रह्मांडाचे संकेत स्पष्ट सांगतात की हे सत्य तुम्हाला मोडून टाकण्यासाठी नाही, तर फसवणूक, भ्रम आणि खोटेपणाच्या जगातून बाहेर काढण्यासाठी समोर येणार आहे. काही कुंभ राशीच्या लोकांसाठी हे सत्य करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित असू शकते, जिथे एखाद्याची खरी मानसिकता आणि दुहेरी भूमिका स्पष्टपणे समोर येईल. या खुलास्यानंतर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक समजूतदार व्हाल, अधिक सतर्क राहाल आणि मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनून उभे राहाल. जरी हे सत्य कडू वाटेल आणि काही काळ मनाला बोचत राहील, तरीही हाच कटू अनुभव पुढे जाऊन तुम्हाला मोठ्या तुटण्या आणि गंभीर नुकसानापासून वाचवणारा ठरेल. क्रमांक 6, 26 ते 28 जानेवारी, पैसा, फायदा आणि एक महत्त्वाचा आर्थिक निर्णय. 26 ते 28 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात पैशांबाबत मोठी हालचाल दिसून येईल. हा काळ अचानक बदल आणि नवीन संधी घेऊन येऊ शकतो. काही लोकांना दीर्घकाळ अडकलेले पैसे मिळू शकतात. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून लाभ होऊ शकतो किंवा असा एखादा ऑफर मिळू शकतो ज्याची त्यांनी कल्पनाही केलेली नसेल. हे धन दिलासा देईल आणि भविष्याबाबत नवीन आशा निर्माण करेल. त्याचवेळी काही लोकांसमोर मोठा खर्च किंवा एखादा महत्त्वाचा आर्थिक निर्णयही येऊ शकतो, जसे मालमत्ता खरेदी, वाहन खरेदी, व्यवसायात गुंतवणूक किंवा दीर्घकालीन आर्थिक नियोजनाशी संबंधित पाऊल. या काळात तुमचा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक बनेल. तुमचे लक्ष केवळ आजवर मर्यादित न राहता येणाऱ्या अनेक वर्षांच्या आर्थिक सुरक्षिततेकडे वळेल. परंतु ग्रहांकडून एक स्पष्ट इशाराही मिळतो, कोणाच्याही दबावाखाली येऊन किंवा घाईत कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. योग्य सल्ला घेऊन संयम आणि शांत मनाने निर्णय घेतल्यास हाच निर्णय तुमची आर्थिक स्थिती अनेक वर्षांसाठी मजबूत आणि स्थिर करू शकतो. क्रमांक 7, जे आतापर्यंत तुमच्या विरोधात होते तेच शेवटी हार मानतील. जानेवारी 2026चा शेवटचा टप्पा कुंभ राशीच्या लोकांसाठी दिलासा, समाधान आणि अंतर्गत विजय घेऊन येणार आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या परिस्थितींमुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकले होते, मग ती ऑफिसमधील राजकारण असो, कायदेशीर गुंतागुंत असो किंवा कौटुंबिक तणाव, आता त्याच परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने झुकताना दिसतील. ज्यांनी कधी तुम्हाला हलक्यात घेतले होते, पाठीमागे बोलले होते किंवा कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या वाटेत अडथळे उभे केले होते, तेच लोक आता स्वतःला बचावाच्या स्थितीत पाहतील. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला फारसा संघर्ष करावा लागणार नाही. ग्रहांची चाल सत्य उघड करेल. काही प्रसंगी समोरची व्यक्ती स्वतःहून तडजोड करण्यासाठी पुढे येईल, तर काही ठिकाणी तिची खरी मंशा सर्वांसमोर उघडी पडेल. ही विजयाची भावना केवळ बाह्य नसेल, तर तिचा परिणाम तुमच्या अंतःकरणात खोलवर जाणवेल. तुमचा आत्मविश्वास हळूहळू परत येईल, जुने भीतीचे सावट नाहीसे होईल आणि तुम्ही स्पष्टपणे जाणवू लागाल की आता तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, अधिक निर्भय आणि आपल्या निर्णयांबाबत पूर्णतः आत्मविश्वासपूर्ण झाला आहात. क्रमांक 8, स्थान परिवर्तन किंवा परदेश प्रवासाचा मार्ग खुला होणार. 23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ केवळ अंतर्गत बदलापुरता मर्यादित राहणार नाही. हा टप्पा तुमच्या आयुष्याची जागा, वातावरण आणि दिशा बदलण्याचाही स्पष्ट संकेत देतो. अनेक कुंभ राशीचे लोक दीर्घकाळापासून ट्रान्सफर, शहर बदलणे किंवा परदेशात जाण्याची इच्छा मनात दडवून ठेवून होते. आता याच काळात या दिशेने ठोस संकेत किंवा जवळपास निश्चित ऑफर मिळण्याचे योग आहेत. काही लोकांना अचानक एखाद्या कॉल, ईमेल किंवा साध्या संवादातून असा प्रस्ताव मिळू शकतो जो त्यांच्या संपूर्ण जीवनयोजनेला नवीन दिशा देईल. सुरुवातीला हा बदल थोडासा भीतीदायक वाटू शकतो. नवीन ठिकाण, नवीन लोक, नवीन जबाबदाऱ्या. पण मनाच्या एखाद्या कोपऱ्यात एक अनामिक आनंद आणि उत्साह जाणवेल, जणू अंतःकरण सांगत असेल, हाच पुढचा योग्य टप्पा आहे. ग्रहांचे संकेत स्पष्ट सांगतात की हे स्थान परिवर्तन केवळ भौगोलिक नसेल, तर ते तुमच्या विचारसरणी, करिअर आणि आर्थिक स्थितीतही मोठा बदल घडवून आणेल. काही महिन्यांनंतर मागे वळून पाहताना तुम्ही स्वतःलाच म्हणाल, बरं झालं हा निर्णय घेतला. तुम्ही स्वतःलाच विचाराल, ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता ती व्यक्ती असे कसे करू शकते? पण ब्रह्मांडाचे संकेत स्पष्ट सांगतात की हे सत्य तुम्हाला मोडून टाकण्यासाठी नाही, तर फसवणूक, भ्रम आणि खोटेपणाच्या दुनियेतून बाहेर काढण्यासाठी समोर येणार आहे.
काही कुंभ राशीच्या लोकांसाठी हे सत्य करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित असेल, जिथे एखाद्याची खरी मंशा आणि दुहेरी चेहरा स्पष्टपणे दिसून येईल. या खुलाशानंतर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक समजूतदार व्हाल, अधिक सतर्क राहाल आणि मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनून पुढे याल. जरी हे सत्य कडू वाटेल आणि काही काळ मनाला टोचत राहील, तरीही हाच अनुभव पुढे जाऊन तुम्हाला मोठ्या तुटण्या आणि गंभीर नुकसानापासून वाचवणारा ठरेल. क्रमांक 9, आरोग्य संकेत देईल आणि इथूनच नव्या सुरुवातीची वाट खुलेल. 23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. गेल्या अनेक महिन्यांपासून जाणवणारी थकवा, सततचा ताण, झोपेची कमतरता किंवा एखादी जुनी शारीरिक तक्रार, आता शरीर स्वतःच त्याचे स्पष्ट संकेत देऊ लागेल. काही कुंभ राशीच्या लोकांना पोटाशी संबंधित त्रास, डोकेदुखी, नसांमध्ये ताण, रक्तदाबातील चढउतार किंवा हार्मोन्सचा असंतुलन जाणवू शकतो. हे सगळे घाबरवण्यासाठी नसून वेळेवर सतर्क करण्यासाठी असेल. कदाचित पहिल्यांदाच तुम्हाला उमगेल की इतरांच्या गरजा आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्यात तुम्ही स्वतःकडे किती दुर्लक्ष केले होते. पण या इशाऱ्यासोबत एक आनंदाची गोष्टही आहे. हाच काळ तुमच्या हिलिंग जर्नीची, म्हणजेच स्वतःला बरे करण्याच्या प्रवासाची सुरुवात ठरेल. जर या दिवसात तुम्ही आहार, दिनचर्या आणि झोप याकडे थोडं जरी लक्ष दिलं, तर फेब्रुवारीपासूनच तुम्हाला स्वतःमध्ये मोठा बदल जाणवेल. शरीर हलकं वाटेल, ऊर्जा वाढेल आणि मानसिकदृष्ट्याही तुम्ही अधिक मजबूत व्हाल. हा काळ तुम्हाला ही खोल शिकवण देईल की खरी संपत्ती फक्त पैसा नसते, खरी संपत्ती आहे निरोगी शरीर आणि शांत, संतुलित मन. क्रमांक 10, आध्यात्मिक जागरण, आतून पूर्णपणे बदलून जाण्याचा काळ. 23 ते 31 जानेवारी 2026 दरम्यान कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात फक्त बाह्य घटना बदलणार नाही, तर आतूनही एक अतिशय खोल आणि शांत प्रक्रिया सुरू होईल, जी तुम्हाला आतून पूर्णपणे नवीन व्यक्ती बनवेल. या काळात तुमचे मन अचानक पूजा, मंत्र, ध्यान, ईश्वर किंवा अध्यात्माशी संबंधित गोष्टींकडे ओढले जाईल. एखादे स्वप्न, एखादी छोटी घटना किंवा एखादा अनोखा अनुभव तुम्हाला आतून हादरवून टाकू शकतो. तुम्हाला जाणवेल की आयुष्य केवळ धावपळ, पैसा आणि जबाबदाऱ्यांपुरते मर्यादित नाही. काही कुंभ राशीच्या लोकांसाठी गुरूंचे शब्द, एखाद्या व्हिडिओमधील एक ओळ, पुस्तकातील एक पान किंवा संतांची एखादी वाणी अशी वाटेल की जणू ती खास तुमच्यासाठीच सांगितली गेली आहे, जणू ब्रह्मांड थेट तुमच्याशी संवाद साधत आहे.
हळूहळू तुम्ही जुन्या नकारात्मक सवयी, अनावश्यक भीती आणि सतत चालणाऱ्या चिंतेपासून स्वतःला दूर करत जाल. मन हलकं होईल, विचार स्पष्ट होतील आणि निर्णय अधिक संतुलित होतील. पुढील महिन्यात लोक तुमच्या वागण्यात एक वेगळाच स्थैर्य अनुभवतील. तुमच्या डोळ्यात शांतता दिसेल, बोलण्यात खोलपणा जाणवेल आणि तुमच्या उपस्थितीत एक अशी ऊर्जा असेल जी न बोलताही खूप काही सांगून जाईल. हे आध्यात्मिक जागरण तुम्हाला बाहेरून नाही, तर आतून पूर्णपणे बदलून टाकेल. क्रमांक 11, 30 जानेवारी, शेवटची परीक्षा, जी तुमची खरी ताकद दाखवेल. 30 जानेवारी 2026च्या आसपास कुंभ राशीच्या लोकांसमोर धैर्य आणि विश्वासाची एक निर्णायक परीक्षा येईल. असा प्रसंग निर्माण होऊ शकतो की अचानक तुम्हाला वाटेल सर्व काही पुन्हा गुंतागुंतीचं होत आहे. कदाचित एखादी व्यक्ती तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करेल, भीती दाखवेल किंवा अशी एखादी गोष्ट समोर येईल जी तुमचं मन डगमगवू शकते. हा तोच क्षण असेल जेव्हा जुनी भीती पुन्हा डोकं वर काढण्याचा प्रयत्न करेल. पण ब्रह्मांडाचा स्पष्ट संकेत आहे, ही अडचण नाही, तर एक चाचणी आहे. ही तपासणी आहे की तुम्ही खरंच बदलायला तयार आहात का नाही. तुम्ही जुन्या भीतीची निवड करता की आतून जागलेल्या नव्या विश्वासाची. जर या दिवशी तुम्ही भीतीऐवजी विश्वासाची निवड केली, तर हाच क्षण तुमच्या आयुष्याची दिशा कायमची बदलून टाकेल. तुम्हालाच जाणवेल की आता तुम्ही पूर्वीसारखे राहिलेले नाही. तुमची विचारसरणी अधिक स्पष्ट असेल, निर्णय अधिक ठाम असतील आणि तुमच्या आत एक नवे धैर्य जन्माला येईल, शांत पण अत्यंत प्रभावी. ही शेवटची परीक्षा तुम्हाला हे जाणवून देईल की आता तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक निर्भय, अधिक स्थिर आणि आपल्या मार्गाबाबत पूर्णतः निश्चित झाला आहात. क्रमांक 12, 31 जानेवारीचा निर्णय, इथूनच 2026ची संपूर्ण कथा बदलेल. 31 जानेवारी 2026 ही तारीख कुंभ राशीच्या लोकांसाठी केवळ एक साधा दिवस ठरणार नाही. हा दिवस एका नव्या अध्यायाची सुरुवात असेल. असा निर्णायक वळणबिंदू जिथून पुढील संपूर्ण वर्षाची दिशा ठरून जाईल. या दिवशी किंवा त्याच्या आसपास घेतलेला कोणताही एक निर्णय, तो करिअरशी संबंधित असो, लग्न किंवा नातेसंबंधाशी निगडीत असो, व्यवसायातील गुंतवणुकीचा असो किंवा आयुष्यातील एखाद्या मोठ्या ध्येयाशी संबंधित असो, संपूर्ण 2026 वर्षाची रूपरेषा ठरवून देईल. यावेळी सर्वात वेगळी गोष्ट अशी असेल की तुमचे मन पूर्वीपेक्षा अधिक स्वच्छ आणि स्पष्ट असेल.
गेल्या अनेक महिन्यांपासून चाललेला संभ्रम, दुविधा आणि गोंधळ अचानक संपल्यासारखा वाटेल. तुम्हाला आतून स्पष्ट कळेल की आता काय करायचं आहे आणि कोणत्या दिशेने पुढे जायचं आहे. कदाचित हा निर्णय थोडासा जोखमीचा वाटेल. काही लोक तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, भीती दाखवतील किंवा पुन्हा जुन्या मार्गावर परत जाण्याचा सल्ला देतील. पण ग्रहांचे संकेत स्पष्ट सांगतात की या दिवशी तुम्ही मन किंवा इतरांचा आवाज नव्हे, तर आपल्या आत्म्याचा आवाज ऐकला, तर त्यानंतर तुमचं आयुष्य कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. तर कुंभ राशीच्या लोकांनो, हे होते 23 ते 31 जानेवारी 2026 मधील ते निर्णायक दिवस, ज्यामध्ये तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलण्याची शक्ती दडलेली आहे. लक्षात ठेवा, ग्रह फक्त संकेत देतात, खरा निर्णय नेहमी तुमच्या हातात असतो. जर या काळात तुम्ही भीतीऐवजी शहाणपणाची निवड केली, भ्रमाऐवजी विश्वासाने पावले टाकली, तर खात्री बाळगा की 2026 हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात संस्मरणीय आणि निर्णायक वर्ष ठरू शकते. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, बदल जेव्हा येतो तेव्हा तो आधी अंतर्मनात जन्म घेतो. ग्रह फक्त दिशा दाखवतात, पण त्या दिशेने चालायचे धैर्य तुमच्यातच असते. जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल, तर समजा की हा केवळ शब्दांचा योगायोग नाही. कदाचित हा ब्रह्मांडाकडून आलेला एक शांत संकेत आहे तुमच्यासाठीच. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या स्वप्नांवर श्रद्धा ठेवा आणि लक्षात ठेवा, तुमच्यासाठी जे ठरलेलं आहे ते तुम्हाला कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. धन्यवाद. हर हर महादेव.